नमस्कार मंडळी, तर आज बनवत आहोत आपण गोड खारी. ही खारी आपण कशी बनवतो बघा. तर आपण पाच वाटी हा मैदा घेतला आहे, ही वाटी आहे, ह्या पाच वाटी मैदा घेतला आहे आणि एक वाटी आपण हे तूप कडवायला ठेवले. हे आपण एक वाटी तूप घेणार आहोत मै मैद्यात टाकण्यासाठी. ते आता कडवून आपण ह्याच्यात टाकणार आहोत. आपण पूर्ण पिठं असं मळून घेतलं आहे, पूर्ण पिठाला तूप लावून घेतलं आहे. आता हे पाणी घेतलं आहे, आपलं नॉर्मल टेम्परेचरवरचं पाणी आहे साधं, त्याच्यात आपण पीठ मळून घेणार आहोत. आता तुम्ही बोलाल की दिवाळी संपली आणि खारी गोड खारी का म्हणून बनवताय, तर आज मी बनवते खारी मंदिरात नेण्यासाठी. आमच्या नवनाथ मंदिरात छत्तीस भोगाचा प्रोग्राम आहे, देवाला छत्तीस भोग दाखवायचे आहेत, त्यासाठी मी बनवते खारी. चला बघा तर मी कशी बनवते खारी. पण पीठ मळून सगळा गोळा बनवला आहे. हा असा घट्टसर गोळा बनवायचा चपातीच्या पिठासारखा, सेम चपातीचा पीठ आपण मळतो त्या टाईपच मी गोळा बनवला आहे. आणि माझ्याकडनं थोडं स्किप झालं तूप टाकताना, तर तुम्ही एक सहा मैद्या सहा वाटी मैद्याला एक वाटी तूप कडवून त्याचं मोहन टाकून पूर्ण पिठाला सुक्या पिठाला चोळून घ्या आणि असा पाणी टाकून असा गोळा बनवा. आता हे थोडं मी पाच मिनटं ठेवून देणार आहे गोळा झाकून. घेत आहोत आणि त्याच्यात पाऊण वाटी एवढी साखर घेतले, ती बारीक करून घ्यायची आहे साखर. ज्या वाटीने मैदा मोजला त्याच वाटीने आपण साखर घेत. साखर अशी बारीक केली, एकदम लिंद अशी बारीक नाही तर थोडी भरट ठेवली, अशी साखर बारीक करून घेतली. हे घेतलं एक वाटी तांदळाचं पीठ आणि हे आता एक वाटी घेतलंय तूप. तूप आता आपण वितळवायला ठेवलं आहे, त्याच्यात टाकणार आहोत आपण तांदळाचं पीठ. जेवढं बसेल त्याच्यात तेवढं तांदळाचं पीठ टाकून त्याला पूर्ण असं फेटून घ्यायचं, असं फेटून घ्यायचं एक जीव होणे एवढं, म्हणजे पूर्ण ते तूप मेल्ट होईल असं फेटून घ्यायचं. आपल्या खारीच्या पारीला लावण्यासाठी तांदळाचं पीठ आणि तूप फेटून घेतलंय.
पिठाचे असे तीन सारखे गोळे करून घ्यायचे आहेत आपल्याला लाटण्यासाठी आणि पीठ लावून अशी पारी लाटून घ्यायची. असे आता मोठे तीन पारी आपण लाटून घेतल्यात. हे तीन अशा पारी लाटून घेतल्यात. आता याला लावणार आहोत आपण तूप. हे तूप घेतलंय आणि पूर्ण पारीला लावणार आहोत. सगळीकडे सगळीकडे असं तूप लावून घेणार आहोत. तांदळाचं पीठ आणि तुपाचं मिश्रण आहे ते आपण तिन्ही चपातीला लाटून लावून घेणार आहोत. अशा एकावर एक तीन ठेवून द्यायच्या आणि त्याला लावून घ्यायचं आहे. पूर्ण लावून घेतल्यावर त्याला असं फोल्ड करायचे आहे. पूर्ण चपातीला आपण तूप लावलं आहे, त्याला पूर्ण असं फोल्ड करून घेऊन घट्ट असं आपण सुरीनी जेवढे आपल्याला खारी हवे तेवढे तुकडे करून घ्यायचे आहेत. ही अशी कापलेली पारी घ्यायची आहे, तिला हाताने हलक्या हाताने अशी दाबून आणि आडवी अशी लाटून घ्यायची आहे. हलक्या हाताने लाटायची आहे आणि पूर्ण हलक्याच हाताने अशी लांब करायची आहे आणि अलगद ही तेलात सोडून द्यायची आहे. तेल पण हलकंच तापलं पाहिजे, त्यात आपण सोडून द्यायची आहे. हे आपली खारी आता हलकीशी तळून झाली आहे. ह्याच्यावर असं तेल शिंपडून पलटी करून घ्यायची आणि तेल एकदम हलकं गरम झालं पाहिजे, जास्त कडू कडलं नाही पाहिजे, जास्त गरम नाही पाहिजे. तेव्हा आपली खारी अशी फुलते आणि ती मंद आचेवर तळून घ्यायची. ही खारी तयार झाली आहे. बघा तिला कशी लेअर फुट सुटल्यात.
काढून घेतले. आता गरम असतानाच तिच्यावर साखर टाकून घ्यायची आहे. अशी उलटी करून दोन्ही साईडला साखर गरम असतानाच टाकायची. तुम्हाला दाखवते मी. अशा कापून घ्यायचे आणि असे दाबून असे लाटून घ्यायचे आहेत हलक्या हाताने. आणि तेलात सोडायचे आहेत. हे बघा.